अ, जय शिवराय. मी SandipNaikBaBa. आज मी आलेलो आहे बांधकाम विभाग अ, पंचायत समिती आणि माझ्या समोर बसले आहेत अ, परदेशी सर बसलेले आहेत, महेश परदेशी सर.
एक दिवस एक दिवस फोन नव्हता तो बरोबर आहे. आमच्याकडे मार्कशीटचे कामं चालू होते, पण बिझी होते. आता दिसेल, काय अडचण नाही.
समस्या अशी होती, त्यांनी ओसी दिली मला. विषय जो आहे पिंपळवंडी गावठाणातील रस्ते दुरुस्तीबाबत निवेदन. तर मु- दोन मुद्दे आहेत, कांदळी फाटा एन एस सिक्स्टी ते मोकसबाग रस्ता आणि कांदळी फाटा एन एस सिक्स्टी ते गवळीबाबा नगर वाया मुक्ताई मंदिर ते स्मशानभूमी. तर त्यांनी सांगितलं का आम्ही कळवतो. सर, कधी कळवणार तुम्ही जोशीजी?
एक आठवडा लागेल.
एक आठवडा लागेल. अहो, मेन मुद्दा काय माहिती आहे का, त्या रोडची दगडी स निघालेली आहेत.
असं नाही, मी तुला नाही म्हणणार असं.
आहे. तुम्ही कधी येते बघायला?
मी पाहायची का तुम्ही फोटो पाठवले ना, आवश्यकता काय मी येईल ना समजा जर मार्केट व्हिजिट असेल ना.
आणि अवस्था कशी आहे ती? पण मला असं वाटतंय का त्यांनी जे ज्यांनी ते कृत्य केलं त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
नाही, कुठे पहिली गोष्ट म्हणजे ते काम मंजूर आहे का हे जी खात्री करावं लागेल.
नाही, मंजूर असं बघा, आम्ही काय बोलतोय, नाही नाही नाही, ते- ज्यांनी ते कृत्य केलं त्याच्यावरती कारवाई करायला लागणार की नाही सर?
मंजूर असेल तरच काम करावं लागेल. उद्या कोणी येऊन काय काम करेल त्याला काय आम्ही काय कारवाई करत बसायचं काय? असं नाही चालत. अहो, ते काम आमच्याकडे मंजूर आहे का ते पहिले खात्री करावी लागेल आम्हाला.
मी तेच बोलतोय तुम्हाला, जर चांगल्या चांगल्या रोडचं त्या ठिकाणी उखरलं जातंय जे सी बीच्या साह्याने आणि परत त्याच्यावरती पाणी टाकलं जातं आणि तो रोड असाच सोडला जातो आणि त्याची अशी अवस्था आहे.
असं ना, मग खात्री करू दे ना मला. हां हां. असं होणार असं होत नाही. काम जर मंजूर असेल ना, प्रॉपर पद्धतीनेच काम होतं.
तेच आहे ते.
काय असेल मी पाहून चौकशी करून सांगतो तुम्हाला.
मग त्या चौकशी करून सांगा बघा. माझा नंबर तुमच्याकडे आहे. माझ्याबरोबर आहेत अं, नवनाथ, काय नाव तुमचं सरनेम?
वाळून वाळून
वाळूंज. हां, यांची पण एक समस्या होती, सुटली का?
सुटली सुटली साहेबांनी ते आम्हा बी डी ओ साहेबांनी शेष निधीतून तीन लक्ष रुपये चौक सुशोभीकरणासाठी ग्रामपंचायत वडगाव आनंद गावात चौक सुशोभीकरणासाठी तीन लक्ष रुपये दिले होते शेष निधीतून.
कुठली? काय होतं त्यांचं? हम्म. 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 हम्म.
तर त्याचं आज उद्या आज उद्या म्हणता म्हणता आज बरेच दिवस झाले होते, पण आज आपले इंजिनियर होडगेराव साहेब काही भेटत नव्हते.
हम्म.
तर आता साहेबांनी त्यांना फोन केला, ते मला उद्या सकाळी भेटत आहेत आणि माझ्या मनातली संकल्पना आणि त्यांचे विचार दोघांच्या अनुषंगाने तो चौक उत्कृष्ट कसा होईल याकडे मग आमचा कल राहील.
नक्कीच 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 नक्कीच. अ, साहेबांनी I card नाही घातलं, त्यांना पण मी सांगितलं, ते घालतो बोललेत. आणि ह्या पंचायत समितीमध्ये प्रत्येकाने I card घालूनच अ, आपला वावर करावा, कारण का त्या आय कार्डावरतीच तुमचं मानधन भेटलं जातं आणि प्राऊड फील होतात I I card घातल्याने. बिना आय कार्डचं माणूस मुंड वाटतं, मुंड म्हणजे आता मी कसं दिसतोय बिना केसाचा, तसं बिना आय कार्डचं वाटतं ते. आता ही जी टोपी टाकली मी आहे की नाही, हे माझं I card आहे. तर I card हे प्रत्येकाने वापरावा. चलू सर, पुन्हा येतो आम्ही आठ दिवसानंतर. यावं यायला लागेल का?
सांगतो तुम्हाला, सांगतो, काय अडचण नाही.
हां, चालतंय.
Thank you.
या परिस्थितीमध्ये आहे. घातलं I card? तुमचं I card कुठे आहे? I card नाही आहे? नाही, यांचं पण I card नाही आहे. I card कुठे आहे सर? बस का सर, त्याच आय कार्डावरती आपल्याला पेमेंट भेटून राहिले आणि तुम्ही I card नाही घालत. घाला घाला बरं. धन्यवाद. I love you.
तुम्ही ट्रेनी आहेत ना, यांना पण I card द्या. परदेशी यांना ते यांना पण I card द्या बरं, टेम्पररी I card द्या. मी बोलल्यानंतर घातलंय I love you, हे I love you लक्ष राहू द्या आणि रोज I card घालून या, बरोबर. आपण इथं बसताना तर विचारा त्यांना I card घ्यावा. बिना आय कार्डाचा माणूस कोण असणार आहे बसणारा? फ्रॉड, बरोबर ना नवनाथजी? I card घालणं गरजेचं आहे की नाही?
गरजेचं आहे, गरजेचं आहे, शंभर टक्के.
कुठे जायचं आता? तुमचं काय काम आहे अजून?
झालं आपलं, हां इकडचं झालं.
झालं का?
मामाने मामाने I card आणलंय सगळं.
मामा मामा I card घाला प्लीज, जरा I card घाला. हां I card घाला. हां साहेबांचं साहेबांना द्या, I card घाला. तुम्ही काय कर्मचारी का?
शिक्षण विभागात जायचं का?
हां नाही, हां very good very good, thank you. I card घातले ना? Thank you thank you thank you. हां ताईंनी पण I card घातले. I card I card I card घाला राव.
आणि तुमचा I card कुठे आहे?
तुम्ही कर्मचारी आहेत का ताई?
हो,
I card घाला मॅडम. नाही नाही कुठे असू द्या, I card घाला हो. आय कार्डावरतीच पगार भेटू राहिलाय बघा. जुन्नरमध्ये प्रथमच घडतंय, कारण का आमच्याकडे वेळ नाही आणि आमच्याकडे तसे पदाधिकारी कार्यकर्ते नाही आहेत. तुम्ही कशाला आलात ताई? रिटायर आहेत, व्हेरी गुड. तुम्ही कर्मचारी आहेत का? कर्मचारी आहेत ना? मग I card घालून फिरा. I card हे प्रत्येकाने घालायला पाहिजे. आम्ही टोप्या घालून राहिले तर आता हळूहळू सगळेजण I card घालतीलच, पण सांगायची गरज लागली नाही पाहिजे आय कार्डाची वगैरे. हे काय माझं काम नाही आहे, आय कार्डांचं I card घालणं गरजेचंच आहे. सभागृह आहे, मीटिंग चालू आहे, डिस्टर्ब नाही करू शकत. आता पटापट पटापट लोक I card घालतात ते. कृषी कृषी व विद्या काय हो, कुठलं डिपार्टमेंट आहे? कृषी. I card घातले तुम्ही, धन्यवाद सर. I card नाही तुमच्या गळ्यामध्ये, कर्मचारी का तुम्ही? I card कुठे ठेवले सर? हां नाही का? घरी आले का? यांचं I card घरी राहिलेले आहे, उद्या घालणार तुम्ही? हां चला, thank you. I card घरी राहिले, उद्या घालतो म्हणून बोलले, thank you. I card हे गळ्यामध्येच पाहिजे. प्रशासन विभाग, प्रशासन विभाग म्हणजे कसलं हो?
आवक जावक वगैरे सगळे.
आवक जावक.
हा तक्रार.
धन्यवाद, बरं वाटलं तुम्ही I card घातल्याबद्दल, कारण का जवळजवळ तुमच्याकडं नाही आहे. कर्मचारी का तुम्ही? I card कुठे आहे? खिशात काय करताय? त्याच्यावर पगार भेटू राहिला की नाही? काय झालं तरी त्याच नाही नाही जेव्हा काय इश्यू होईल तुमचा, हॉस्पिटलचा विषय होईल, रोड ॲक्सिडेंट होईल, इथं काय अटॅक आला तर डॉक्युमेंट्स काय लागतं? कर्मचारी लागतो की नाही? कर्मचाऱ्याचं प्रूफ काय आहे सांगा ना. I card, बरोबर ना सर? हो, thank you तुम्ही I card घातल्याबद्दल.
कोण नाही. Thank you. रोजच I card घाला, मी कधी येऊ शकतो वगैरे ते. पंचायत समिती विभाग, पंचायत विभाग कोण नाही इथं? खाली आहे सगळं. सुट्टी झाली का? कर्मचारी तुम्ही?
मीटिंग आहे आमची.
मीटिंग आहे का? नाही, तुमचं I card वगैरे नाही गळ्यात म्हणून बोललो वगैरे. लंच ब्रेक म्हणून I card नाही का? ठीक आहे, चालेल, चला. बघा, ही जुन्नरच्या शिव शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यामध्ये पंचायत समितीची ही अवस्था आहे. आज फर्स्ट राऊंड आहे, माझ्या कामासाठी मी आलोय. तर I card आणि सोबतच अचानक भेट झालेली आमचे तडफदार मनसेचे नवनाथ वाळुंजी. नवनाथ वाळुंजी, I card important आहे की नाही?
शंभर टक्के कार्यालयात I card परिधान करणं गरजेचंच आहे.
आणि जेव्हा यांना काय होतं का, अटॅक बिटॅक वगैरे, हार्ट अटॅक होतो किंवा ॲक्सिडेंट झाला किंवा क्लेम करायचा असेल तर काय माग- काय मागितलं जातं?
नाही नाही, आता आय कार्डच मागितलं जातं.
I card मागितलं जातं ना, मग तो I card हे खिशात ठेवून राहिलेत, काय उपयोग आहे?
हा, शंभर टक्के. नाही नाही नाही.
I card नसेल तर कामाला येऊ नये माणसाने बाबा, सुट्टी घ्यावी.
बरं, आपले बी डी ओ साहेबांना भेटू एकदा आपण.
धन्यवाद.
म्हणजे आता ते लाईव्ह नका करू त्यांचं.
हा, नाही नाही, लाईव्ह करायचं की नाही करायचं ते माझा प्रश्न आहे, <laughs> आहे की नाही?
अप केलंय ना?
सध्या धन्यवाद, माझं काम झालेलं आहे आणि मी इथून थोडा वेळ निघतोय. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.